नाही पण आपण सर्व एक हिंदू म्हणून आहे आणि हिंदू हिताचं आपण सर्वांनी त्याच्यावर बोललं पाहिजे काल बरोबर आधी दादांनी भाषण केलं त्या भाषणाचा गाड्या दाब करतो जे आपले जे गाड्या आडवत होते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं आपल्या आम्हाला कथली करण्यासाठी रोखल्या जात आहे कच्छी करून देत नाहीये मुंबईतल्या मध्ये तो मंत्री होता मागच्या महाविकास आघाडी मध्ये सर त्यावेळेस सगळ्या महायुरिका महायुतीमधल्या लोकांनी त्याला आतिरेक्यांशी अशी संबंध सांगितलं होतं आता माहिती आहे अखिरेकेच्या सोबत त्याच्यात संबंध असं सांगितलं माहिती ना पण आज तो महायुतीचा भाग झाला महायुतीचा भाग झाला काही पुरेशी लोकांना तो आजीदाकडे घेऊन गेला आणि तिथून आजीदानी प्रेस घेऊन सांगितलं जर कोणी कसर खाण्याला गायला जात असत गायला गायला जात कुठल्याही गौरवशाणी गाड्या आणू नका त्या गाड्या आणू नका असं सांगितलं जर आम्ही हिंदुत्व म्हणून तुम्हाला मतदान करत असा तुम्ही असे या लोकांना साथ देत असल तर आम्ही कदापिही तुम्हाला मतदान करणार नाही ही शपथ आपण घेतली पाहिजे कारण तुमचं घर कुठलंही सरकार पोहोचत नाही माझंही घर पोहोचत नाही आम्ही मतदान करतो फक्त आमच्या धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वासाठी आणि जर आम्ही हिंदुत्वासाठी मतदान करत असल आणि आमच्या मताचा गैरवापर होत होत असेल तर आम्ही कदाचित सहन करणार नाही कारण काल एक कादरी म्हणून एम नेता सुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश राजा कुणीही घ्या पण घेतल्यानंतर आमच्या हिंदू विरोधी बोलू नका हे आम्ही सहन करणार नाही मी शिवसेना पक्षाची पण पक्षात असताना मला निघा मला कोणी विकत नाही घेतलं तिथं माझा धर्म येईल कारण मी कालही एका सगळ्यात सांगितलं का मी जरी त्या पक्षात असतो आणि कुठल्याही सभेत जाऊ मी कुठल्याही सभेत गेलो तर अजित पवारांचा मी निषेध करेन कारण गौरक्षण करणं आम्हाला गोरक्षण करणं आम्हाला कुठल्याही आयल्या गेल्या नाही त्यांनी शिकवलं रक्षण करावा म्हणून आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आहे आणि गौरक्षण करणं आमचा हक्क आहे कारण या महाराष्ट्रामध्ये महायुष्या सरकारने त्या गायांना राज्य मातीचा दर्जा दिलेला आहे त्या राजमाते ज्या गाईला आपण राजमातेचा दर्जा देतो त्या गायीची पुढे आमदार कतली होत असेल तर आम्ही ते बघू शकत नाही